मित्रांनो, सिंह हा जंगलाचा राजा आहे. त्याच्याशी तुलना करता येईल असा कोणताही प्राणी नाही. मात्र अशा एक नाही तर दहा सिंहांना एका म्हशीने घाम फोडलाय. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सोशल मीडियावर एक वेगळाच व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये दहा सिंहांनी मिळून एका म्हशीला घेरलं आहे. ते शिकार करण्याच्या उद्देशाने म्हशीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात. मग काय झाले यावर विश्वास ठेवणे कठीण आहे. होय मित्रांनो, म्हैस पाण्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात, सिंह शिकार करण्याच्या उद्देशाने तिच्यावर हल्ला करतात. हे पाहून म्हैस सावध झाली आणि मागे वळली. सिंहांना अशा पलटवाराची कल्पना नव्हती. मग ती मागे वळून पाण्यात पळत सुटली. सिंह पाण्यात उतरणं टाळतील हे म्हशीला माहीत होतं, त्यामुळे ती पाण्यात गेली. सिंहाने अजूनही धाडस दाखवत हल्ला केला, पण म्हशीने शिंग दाखवून त्याच्या हिमतीचा पराभव केला. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला समजेल की म्हशीने किती हुशारीने एक नाही तर दहा सिंहांचा पराभव केलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपलीही प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.